स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दिनविशेष आणि चालू घडामोडी. तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दिनविशेष महत्त्वाच्या घटना. चौदाशे पंचावन्न पाश्चिमात्य देशातील पहिले छापील पुस्तक गटेनबर्ग बायबल प्रकाशित झाले. सतराशे एकोणचाळीस चिमाजी अप्पांच्या वसई मोहिमेत मानाजी आंग्रे यांनी रेवदंड्यावर हल्ला चढवला. एकोणीसशे तीन क्युबाने ग्वांटानामो बे प्रदेश अमेरिकेला शाश्वत भाड्याने दिला. एकोणीसशे पाच रोटरी इंटरनॅशनल संस्थेची स्थापना. एकोणीसशे एक्केचाळीस डॉक्टर ग्लेन सिबोर्ग यांनी प्लुटोनियम हे मूलद्रव्य प्रथमच वेगळे केले. एकोणीसशे पंचेचाळीस इवो जिमाची लढाई, अमेरिकन सैनिकांनी माउंट सुराबाचीवर अमेरिकन झेंडा फडकवला. एकोणीसशे पंचेचाळीस अमेरिकन सैन्याने फिलिपिन्सची राजधानी मनिला जपानी सैन्यापासून मुक्त केली. एकोणीसशे पंचेचाळीस पोलंडच्या पोझनान शहरात जर्मन सैन्याने शरणागती पत्करली. एकोणीसशे पंचेचाळीस रॉयल एअरफोर्सच्या विमानांनी जर्मनीतील फोर्झेम शहर बेचिराखा केले. एकोणीसशे सत्तेचाळीस आंतरराष्ट्रीय मानक संस्था आयसोची स्थापना. एकोणीसशे बावन्न संसदेने कामगार भविष्य निर्वाह निधी विधेयक मंजूर केले. एकोणीसशे चौपन्न साल्क लसीने पोलिओविरुद्ध मुलांचे पहिले सामूहिक लसीकरण सुरू केले. एकोणीसशे सहासष्ट सिरियात लष्करी उठाव झाला. एकोणीसशे शहाण्णव कोकण रेल्वेच्या चिपळूण खेड टप्प्यातील वाहतुकीचा शुभारंभ झाला. एकोणीसशे सत्त्याण्णव रशियाच्या मीर अंतराळस्थानकामध्ये आग लागली. दोन हजार संस्कृत पंडित रा ना दांडेकर आणि काश्मीरी कवी रेहमान राही यांना साहित्य अकादमी फेलोशिप जाहीर. दोन हजार बारा इराकमध्ये हल्ल्यांच्या मालिकेत त्र्याऐंशी लोक मृत्युमुखी, दोनशे पन्नासहून अधिक जखमी. जन्मदिवस सोळाशे तेहत्तीस इंग्रजी रोजनिशीकार व प्रशासक सॅम्युअल पेपिस. अठराशे पन्नास सीझर रिट्झ, लंडन आणि पॅरिसमधील रिट्झ हॉटेल्सचे निर्माते. अठराशे शहात्तर संत गाडगे महाराज, समाजसुधारक आणि कीर्तनकार. एकोणीसशे तेरा पी सी सरकार, सुप्रसिद्ध जादूगार. एकोणीसशे सत्तावन्न येरेन नायडू, तेलुगू देसम पक्षाचे नेते. एकोणीसशे पासष्ट अशोक कामटे, मुंबई हल्ल्यात शहीद झालेले पोलीस कमिशनर. एकोणीसशे एकोणसत्तर Daymond John, American fashion designer, F U B U कंपनीचे संस्थापक. एकोणीसशे चौपन्न विक्टर युश्चेन्को, युक्रेनचे तिसरे राष्ट्राध्यक्ष. एकोणीसशे एकोणपन्नास मार्क गार्न्यू, पहिले कॅनेडियन अंतराळवीर. एकोणीसशे चोवीस ॲलन मॅक्लिओड कॉर्मॅक, नोबेल पारितोषिक विजेते भौतिकशास्त्रज्ञ. एकोणीसशे आठ विल्यम मॅकमोहन, ऑस्ट्रेलियाचे विसावे पंतप्रधान. अठराशे चौऱ्याहत्तर कॉन्स्टँटीन पॅट्स, एस्टोनियाचे पहिले अध्यक्ष. चौदाशे त्रेचाळीस मॅथियास कॉर्विनस, हंगेरी व क्रोएशियाचा राजा.
मृत्यू सतराशे सत्याहत्तर कार्ल फ्रेडरिक गाऊस, जर्मन गणितज्ञ आणि भौतिकशास्त्रज्ञ. सतराशे ब्याण्णव सर जोशुआ रेनॉल्ड्स, ब्रिटिश चित्रकार व रॉयल अकॅडमीचे पहिले अध्यक्ष. एकोणीसशे चार महेंद्रलाल सरकार, होमिओपॅथ, समाजसुधारक. एकोणीसशे चव्वेचाळीस लिओ हेनरिक आर्थर बेकेलँड, अमेरिकन रसायनशास्त्रज्ञ. एकोणीसशे एकोणसत्तर मधुबाला, सुप्रसिद्ध भारतीय अभिनेत्री. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रमण लांबा, भारतीय क्रिकेटपटू. दोन हजार वासुदेवशास्त्री धुंडीराज तांबे, वेदशास्त्राचे गाढे अभ्यासक. दोन हजार चार विजय आनंद, हिंदी चित्रपट निर्माते व दिग्दर्शक. दोन हजार अकरा निर्मला श्रीवास्तव, सहज योगच्या संस्थापिका आणि आध्यात्मिक गुरु. दोन हजार आठ जेनेज ड्रनोवसेक, स्लोवेनियाचे दुसरे अध्यक्ष. दोन हजार सहा जॉन मार्टिन, कॅनेडियन प्रसारक आणि मचमुसिक कंपनीचे सहसंस्थापक. एकोणीसशे त्र्याहत्तर Dickinson W Richards, American doctor आणि नोबेल पारितोषिक विजेते. एकोणीसशे एकोणसत्तर सौद बिन अब्दुलाझीझ अल सौद, सौदी अरेबियाचे दुसरे राजा. एकोणीसशे तेहत्तीस डेव्हिड होर्सले, युनिव्हर्सल स्टुडिओचे सहसंस्थापक. अठराशे एकोणऐंशी अल्ब्रेक्ट वॉन रून, प्रुशियाचे मंत्री, राष्ट्राध्यक्ष. अठराशे अठ्ठेचाळीस जॉन क्विन्सी ॲडम्स, अमेरिका देशाचे सहावे राष्ट्राध्यक्ष. सतराशे एक्क्याऐंशी George Taylor, United States of अमेरिकेचे संस्थापक. विशेष दिवस. एक जागतिक शांती आणि समजूतदारपणा दिवस, World Understanding and Peace Day. हा दिवस जगभर शांतता आणि समजूतदारपणा वाढवण्यासाठी साजरा केला जातो. रोटरी इंटरनॅशनलशी त्याचा विशेष संबंध आहे. दोन रोटरी डे. Rotary day. एकोणीसशे पाचमध्ये रोटरी इंटरनॅशनल संस्थेची स्थापना झाली होती. या संस्थेच्या कार्याची जाणीव करून देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. M P S C combine गट ब व क पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस बॅच, फक्त नव्याण्णव रुपये. बॅच खरेदी करण्यासाठी नऊ तीन पाच नऊ पाच पाच चार नऊ सहा चार या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा. तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक महत्त्वाचे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कार्यक्रम. एक अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, नवी दिल्ली. उद्घाटन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. जम्मू काश्मीरच्या शमीमा अख्तर यांनी जय जय महाराष्ट्र माझा हे गीत गायले. दोन जी वीस परराष्ट्र मंत्र्यांची बैठक दक्षिण आफ्रिकेत आयोजित. भारताचे प्रतिनिधित्व एस जयशंकर यांनी केले. दोन राजकीय घडामोडी. एक नवी दिल्लीच्या गृहमंत्रीपदी आशिष सूद यांची नियुक्ती. दोन पंतप्रधानांचे प्रधान सचिव दोन म्हणून शक्तिकांत दास यांची निवड. तीन पी के मिश्रा प्रधान सचिव एक आहेत.
तीन. पुरस्कार आणि मान्यता. एक. टाइम मासिकाने वुमन ऑफ the year दोन हजार पंचवीस म्हणून पूर्णिमा देवी बर्मन यांची निवड केली. त्या आसाम राज्याच्या रहिवासी आहेत. दोन. नागालँडच्या फॉरेस्ट प्रोजेक्टला एस के ओ सी एच पुरस्काराने गौरविण्यात आले. चार. क्रीडा क्षेत्रातील घडामोडी. एक. रणजी करंडक दोन हजार पंचवीस ते अडुसष्ट वर्षानंतर केरळने अंतिम फेरीत प्रवेश केला. दोन. भारतीय विद्यार्थी विशू राजकुमार याने मेमरी लीग विश्वविजेतेपद जिंकले. पाच. आर्थिक आणि औद्योगिक घडामोडी. एक. भारताच्या एक टक्के श्रीमंतांकडे देशातील चाळीस पूर्णांक सहा दशांश टक्के संपत्ती एकवटलेली आहे. दोन. I D B I बँकेचे एम डी आणि सीईओ म्हणून राकेश शर्मा यांची नियुक्ती. तीन. भारताने डिजिटल पायलट लायन्स लॉन्च करणारा दुसरा देश बनला. सहा. विज्ञान आणि तंत्रज्ञान. एक. एनव्हिडियाने इव्हो दोन नावाची कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणाली विकसित केली. ही प्रणाली औषध आणि अनुवंशशास्त्राच्या क्षेत्रात मोठे परिवर्तन घडवणार आहे. दोन. केरळ सरकारने नेनमृतम दोन पूर्णांक शून्य दशांश हा ए आय आधारित डोळ्यांच्या आजाराची तपासणी करणारा प्रकल्प सुरू केला. तीन. भारताच्या संरक्षण मंत्रालयाने बेलसोबत एक हजार दोनशे वीस पूर्णांक बारा शतांश कोटी रुपयांचा एस डी आर करार केला. सात. सामाजिक आणि पर्यावरणविषयक घडामोडी. एक. भारतीय सर्वोच्च न्यायालयाचा कैद्यांच्या सुटकेसंबंधी निर्णय, अर्ज न करता सुटकेसाठी विचार करावा. दोन. मध्य प्रदेश हे देशातील सर्वाधिक गिधाडे असलेले राज्य बनले. तीन. मिसिंग जमातीने अली आयलिगांग उत्सव साजरा केला. आसाम. चार. बांगलादेशने तीस्ता नदी व्यवस्थापनासाठी चीनची मदत मागितली, ज्यामुळे भारताला चिंता. आठ. विविध महत्त्वाचे कार्यक्रम आणि दिवस. एक. शिवचातुर्य दिन, ऑगस्ट सतरा साजरा करण्याचा निर्णय. दोन. खजुराहो डान्स फेस्टिवल, मध्य प्रदेश, वीस ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तीन. दुसरे अखिल भारतीय राज्य जल मंत्री संमेलन, उदयपूर, दोन हजार पंचवीस. पोलीस भरती दोन हजार पंचवीस बॅच, फक्त नव्याण्णव रू. बॅच खरेदी करण्यासाठी नऊ तीन पाच नऊ पाच पाच चार नऊ सहा चार या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा.